पैलवान योगेश पगारे यांच्या पुढाकाराने dhule जिल्हा क्रीडा संकुलात भीम केसरी कुस्ती स्पर्धेला झाली सुरुवात. चाळीसगाव रोड police स्टेशनच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या अट्टल घरफोड्याला एल सी बीने केलं गजाआड. तीन दिवसात शिक्षिकांना नियुक्ती आदेश द्या, अन्यथा मनसेतर्फे काळे फासण्याचा मनपा आयुक्तांना इशारा. आणि सप्तशृंगी देवी दर्शनाला जाणाऱ्या भक्तांसाठी राजेंद्र शिंदे यांच्या वतीने अखंड चोवीस तास महाप्रसादाचं वाटप. dhule जिल्हा राष्ट्रीय तालीम संघ dhule व dhule तालुका तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त dhule जिल्हा क्रीडा संकुलातील इंडोर हॉलमध्ये भीम केसरी कुस्ती स्पर्धेला दिनांक पाच एप्रिल रोजी सुरुवात झाली. राष्ट्रीय खेळाडू व महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान योगेश पगारे यांच्या पुढाकाराने या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक सहा एप्रिल रोजी या कुस्ती स्पर्धेचा समारोप होणार आहे. एकनाथ विजय व्यायामशाळा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजय व्यायामशाळा यांच्या वतीने या कुस्ती स्पर्धेचं संयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत सुमारे दोनशे कुस्तीपटूंनी सहभाग घेतला आहे. दरम्यान विविध मान्यवरांच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, पैलवान रवींद्र आघाव, आकाश परदेशी, सुहास अंपळकर, मुरलीधर लोकरे, सुनील चौधरी, लाला चौधरी, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम गरुड, आकाश सोनवणे, दीपक शिंदे आदी मान्यवरांच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. कुस्ती स्पर्धेतील विविध वयोगटातील विजेत्या कुस्तीपटूला गदा आणि रोख रक्कम तसेच उपविजेत्यांना रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. सहा एप्रिल रोजी कुस्ती स्पर्धेचा समारोप होणार आहे.
प्रकारे dhule शहरात प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त भव्यदिव्य भीमकेसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन राजवर्धनजी कदम बांडे अध्यक्ष dhule जिल्हा तालुका तालीम संघाचे रवींद्र गड्डागो पैलवान व राकेश माळी, प्रफुल्ल पाटील यांचे पी ए यांनी सर्वांनी उपस्थित राहून कुस्ती स्पर्धेला सुरुवात केली आणि dhule जिल्ह्यात कुस्ती स्पर्धेला dhule जिल्ह्यातून जास्तीत जास्त दोनशे मल्लांनी सहभाग घेतला. येणाऱ्याला गदा, ट्रॉफी व रोख रक्कम देण्यात येणार आहे व द्वितीय क्रमांकाला अ, ट्रॉफी व रोख रक्कम देण्यात येणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील चाळीसगाव रोड police स्टेशनच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या अट्टल घरफोड्याला एल सी बीचे पी आय श्रीराम पवार यांच्या पथकाने बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून सुमारे एक लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्या फरार साथीदाराचा शोध सुरू आहे. चाळीसगाव रोड police ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. समांतर तपास L C B P I Shriram Pawar हे करीत होते. हा गुन्हा रिहान उर्फ पोपण्या फरीद पठाण, वय एकोणीस, राहणार अंबिकानगर, dhule याने केल्याची माहिती मिळाल्यानंतर एल सी बीच्या पथकाने रेहानला ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता त्याने फैजान मुजमिल अन्सारी, वय पंचवीस, राहणार आजीनगर, इसार मशीदजवळ, dhule याच्या साथीने घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सोन्याच्या दागिन्यांसह शहाण्णव हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फरार फैजानचा शोध सुरू आहे. police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Shriram Pawar, P S I Balasaheb Suryavanshi, head constable Prashant Chaudhari, Chetan Borse, Pankaj Khairmode, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari यांच्या पथकाने ही कारवाई केली.
दिनांक एकतीस मार्च रोजी चाळीसगाव police स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये जवळपास एक ते दीड लाखाचे अ, सोन्याचे दागिने व अ, रोख रक्कम असे चोरीस गेलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार त्याचा तपास करीत असताना रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण व फैजान उर्फ इन्या मुस अ, मुजलिम अन्सारी यांच्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्याची सखोल अ, चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये चोरी गेलेल्या मालापैकी शहाण्णव हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल अ, रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण याने काढून दिलेला आहे व फैजान उर्फ india अन्सारी हा अद्यापपर्यंत फरार आहे. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. तीन दिवसात शिक्षिकांना नियुक्ती आदेश द्यावेत व त्यांचं थकीत मानधन द्यावं, निगरगट्ट अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे काळे फासण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने लेखी निवेदनातून आयुक्त अमिता दगडे पाटील यांना दिला आहे. शिष्टमंडळात मनसेचे जिल्हा अध्यक्ष हर्षल परदेशी, जिल्हा संघटक गौरव गीते, संकेत सोनार, शुभम माळी, भावेश गद्रे, ओंकार सोनार, जय सोनार, तेजस काळबांडे, यश एलमामे व चेतन उपाध्याय आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. या संदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मनपा इंग्रजी शाळा क्रमांक नऊ येथील शिक्षकांचे नियुक्ती आदेश तसेच त्यांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी मनसेने आयुक्तांची वेळोवेळी भेट घेतली होती. एकवीस मार्च रोजी लेखी निवेदनही दिलं होतं. त्यानंतर आयुक्त यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महासभेत संबंधित शाळा क्रमांक नऊचा विषय घेऊन ठरावही मंजूर केला. त्यात सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली. मानधनात वाढ करून आठ वरून प्रति महिना दहा हजारांवर करण्यात आलं. तसे लेखी आदेशही आयुक्तांनी दिले होते. पण या कार्यवाहीला तीन महिने होऊन देखील मनपा शिक्षण मंडळाच्या निगरगट्ट अधिकाऱ्याने नियुक्ती आदेश दिले नाहीत. संबंधित शिक्षकांचे दिवाळीचे ऑक्टोबर ते डिसेंबर असे तीन महिन्यांचे मानधन आठ दिवसांपूर्वी दिले आणि जानेवारी ते मार्च या कालावधीच्या तीन महिन्याचं मानधन अद्यापपर्यंत दिलेलं नाही. आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत असलेल्या अधिकाऱ्याशी आयुक्त यांनी मनसे पदाधिकाऱ्यांसमोर अनेकदा फोनवर संपर्क साधला, तरीही निगरगट्ट अधिकारी अद्यापपर्यंत याविषयी सकारात्मक निर्णय घेऊ शकला नाही. निगरगट्ट अधिकारी आयुक्तांचं ऐकत नसतील तर अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, कामचुकार अधिकाऱ्याला पाठीशी घालू नये असं निवेदनात म्हटलं आहे. मनपा आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखविणाऱ्या अधिकाऱ्यासोबत जे कोणी अन्य अधिकारी असतील त्यांना मनसे शिष्टमंडळ आणि कार्यकर्ते काळे फासल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देण्यात आला आहे.
आज आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यात आले. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या नऊ नंबर शाळेमधील शिक्षकांचे मानधन आणि त्यांच्या नियुक्ती आदेशचा ठराव पारित झाला होता. तीन महिने उलटून देखील आजपर्यंत त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेला नाही. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील दासरवाड सर जे आहेत, हे जे अधिकारी आहेत, यांनी कुठल्याच प्रकारे त्यांना अजूनपर्यंत नियुक्ती आदेश दिलेला नाही. कारण अद्यापपर्यंत स्पष्ट केलेले नाही. आयुक्तांना आम्ही तीन ते चार वेळेस या संबंधित भेटलो आहे. अजूनपर्यंत आयुक्तांनी दासरवाडावरती कुठल्या प्रकारची कार्यवाही केली नाही. जर संबंधित शिक्षकांना तीन दिवसाच्या आत नियुक्ती आदेश दिले नाही आणि त्यांचे उर्वरित तीन महिन्याचे मानधन दिले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासेल, त्यांना कुठल्याही प्रकारे रस्त्यावर फिरू देणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जिल्ह्यासह खानदेशातील लाखो कुटुंबाची कुलस्वामिनी आई सप्तशृंगी देवीचा चैत्र यात्रोत्सव सुरू होत आहे. वणीगडावर सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पायी जाणाऱ्या लाखो भाविकांसाठी सालाबादाप्रमाणे महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, पैलवान राजेंद्र शिंदे यांच्या दातृत्वातून शुक्रवार दिनांक चार एप्रिलपासून ते दिनांक आठ एप्रिल दरम्यान असे पाच दिवस अखंड चोवीस तास सुरू करण्यात आला आहे. महाप्रसाद भंडारा वाटपाचं यंदाचं हे तेविसावं वर्ष आहे. सर्व देवीच्या भक्तांना महाप्रसाद भोजन वाटपाचा कार्यक्रम धुळे शहरातील मालेगाव रोडवरील मोठा हनुमान मंदिर गुरुद्वारा चौक येथे सुरू करण्यात आला आहे. कैलासवासी वालचंद बापूजी ग्रुप ऑफ हॉटेलचे प्रमुख राजेंद्र शिंदे पैलवान यांच्या वतीने दरवर्षी हा अन्नदान भंडारा गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी देण्यात येतो. सलग बावीस वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. यंदाचं हे तेविसावं वर्ष आहे.
महाप्रसाद भंडारा वाटपाला संत महंतांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली आहे. महाप्रसाद वाटपासोबतच पायी जाणाऱ्या देवीच्या भक्तांना थंडगार पिण्याचं पाणी आणि आरामाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या सर्व भाविक महिला, पुरुष, आबालवृद्ध यांनी महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी आमदार कुणाल पाटील, माजी नगरसेवक विनायक शिंदे, पैलवान राजेंद्र शिंदे, शुभम अशोक पाटील, आकाश विनायक शिंदे, शुभम राजेंद्र शिंदे, समस्त शिंदे परिवार आणि कैलासवासी वालचंद बापूजी ग्रुप ऑफ हॉटेल आणि मित्रपरिवारानं केलं आहे.
जय माता की. वालचंद बापूजी गुरु आज गेल्या ते तेवीस वर्षापासून हा भंडारा चालू आहे. या ठिकाणी आज जी पाययात्रा आहे त्यांना सोबत हा भंडारा ठेवला गेला आहे. आज जे धुळ्याची जी यात्रा आहे, आजूबाजूचे खेडेपाडले म्हणा, इंदोरवाले म्हणा, शेंदवाले म्हणा, आज यांना संपूर्ण हा आठ तारखेपर्यंत हा भंडारा चालणार आहे. या ठिकाणी आपले राज्यपालन शिंदे आज यांनी यांची ती ताकद आहे, आजपर्यंत कधी बंद झाला नाही भंडारा, तर हा भंडारा चालू राहणार आहे, हा कधी बंद होणार नाही भंडारा. यांची ती ताकद आहे ती फक्त भंडारामध्येच आहे. म्हणून सांगतो, विनंती आहे तुम्हाला, राज्यपाल यांना असा मोठा प्रकार हो, यांचा आशीर्वाद माताचा असे हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बापूजी ग्रुप्स ऑफ हॉटेलतर्फे याही वर्षी सलग बावीस वर्षापासून चालू असलेला महाप्रसादाचा कार्यक्रम यंदा तेवीसव्या वर्षी स पाच दिवस सलग चोवीस तास चालणार आहे. सर्व धुळेकर नागरिक तसेच सर्व सप्तशृंगी देवीवर जाणारे माता भगिनींना नम्र विनंती आहे की यावर्षी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आज पहिला दिवस असल्याने सलग आजपासून चार दिवस म्हणजे पाच दिवस इथून पुढे महाप्रसाद चालणार आहे. सर्वांना नर्म नम्र विनंती आहे की प्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन श्री राजेंद्र वालचंद शिंदे पैलवान यांच्याकडून करण्यात आले आहे. जय माता दी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.